नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आयुष्यातील संघर्षाला मात करत यशाच्या शिखरावर पोहोचणारी कर्तृत्ववान महिला श्रीमती हसीना दस्तगीर पठाण यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम, आज तुम्ही स्पीड न्यूज चॅनलच्या व्यासपीठावर आलात त्याबद्दल तुमचं सहर्ष स्वागत.
Thank you.
आता तुम्ही लहानपणापासून आत्तापर्यंत संघर्ष करत आलात, आयुष्याच्या संघर्षाला मात करत आज इथवर पोहोचलात, तर आयुष्याचा प्रवास नेमका कसा होता, काय सांगाल?
माझे नाव हसीना दस्तगीर पठाण. मी सांगलीची. माझे आईवडील मियालाल संधी आणि आशाबी संधी ह्यांची मी मुलगी. माझे वडील टीचर होते आणि तसेच मला वाचनाची, नाट्य शिकण्याची मला खूप आवड होती. नृत्य, कला ह्याची मला खूप आवड होती. परंतु अचानक माझ्या वडिलांनं माझं लग्न अठरा एकोणीस वर्षात केल्यामुळं या सर्व गोष्टी माझ्या राहून गेल्या आणि मी कोल्हापूरला, माझं सासर कोल्हापूरला, माझे मिस्टर जिल्हा परिषद जिल्हा परिषदमध्ये काम करत होते. मग मला तीन मुलं झाली, दोन मुली आणि एक मुलगा. संसारची जबाबदारी, घराची जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी करता करता मी त्यात मग्न होऊन गेली. आणि नंतर एक वेळ अशी आली की माझे मिस्टरांचं अचानक निधन झालं आणि निधन झाल्यावर मला काय करायचं ते समजायला तयार नाही. मग त्या दिवसापासून मी जे संघर्ष करत आले ते मी संघर्ष करायला लागले.
आता तुम्ही म्हणालात की एक कुटुंबाचा भार जो होता तो तुमच्यावर आलात, तर मुलांचं शिक्षण सुद्धा तुम्ही पूर्ण केलंय, त्यांना एक चांगल्या हुद्द्यावर नेऊन ठेवले, तर तो प्रवास कसा होता, काय सांगाल?
भार सगळा. होय होय. माझे मिस्टर वारल्यानंतर मी एकटी पडली. मला ती तीन मुलं घेऊन मला काय करायचं ते कळायला तयार नाही. मी माझं म्हणजे मी अखंड तुटल्यासारखी झाले. मला ह्या जगात काय करायचं ती तीन मुलं घेऊन इतकं मला भीती वाटायला लागली, ह्या जगात मी काय करू एकटी. तर माझ्या मुलांनी मला सांगितलं की आई तू घाबरू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. मुलं माझी नुकतंच दहावी करून ती मुलं कॉलेजच्या पहिल्या पहिल्या वर्षात होते आणि माझा मुलगा तरी दहावी बारावीला होता. मग त्या मुलांनी मला धीर दिला. मग मी खंबीरपणे उभारली. खंबीरपणे उभारल्यानंतर ज्या वेळेला माझे मिस्टर वारले त्यावेळेला मला सर्वांनी काय म्हटलं की तुझे आता सगळं संसार गुंडाळ आणि तू पोटमाळ्यावर टाक आणि तू आता कुठं तर तुझा बंगला भाड्याने दे आणि तू त्या भाड्याने तुझं तू मुलांचं पोट पालनपोषण कर, तू खाणार काय? एवढंच माझ्या मनावरती बिंबलेलं होतं. मग मी काय केले, एक पाच मुलांची मेस सुरू केली. खायचा प्रश्न आला म्हणून मी मेस सुरू केली आणि ते मेस करता करता पंचवीस मुलं माझ्याजवळ आली. त्या पंचवीस मुलाची मेस मेस करता करता माझं परत जीवन माझं सुरळीत सुरू झालं. मग हे करता करता माझ्या मुलांची शाळा, कॉलेज हे मी सगळं पूर्ण करू शकले, मेसमुळं केली. नंतर माझ्या मुलीचं पॅथक पूर्ण केला, माझ्या त्या मुलीचं कॉलेज पूर्ण केलं आणि त्या मुलगा माझा जिल्हा परिषदला आम्ही त्याला चिटकवायचा प्रयत्न केला आणि सर्व त्याला शिक्षण पूर्ण करून त्याला एम एस सीपर्यंत त्याला मी शिकवले आणि एम एस सीनंतर जिल्हा परिषदला तो लागला.
मग असं तुम्ही संघर्ष करत इथंवर पोहोचलात.
हो, संघर्ष करत करत
मागं वळून पाहिलं तर भरपूर संघर्ष दिसतोय. आज इथं तुम्ही
मी पुष्कळ संघर्ष केलेला आहे. मी एवढं सगळं तुम्हाला सांगू शकत नाही काय मी संघर्ष केलेला आहे ते. जीवनात फार कठीण कठीण परिस्थिती मला आलेली आहे, काय त्याला मी मात देत देत मी इथंपर्यंत आलेली आहे. नंतर माझा मुलगा ज्या वेळेला झेडपीमध्ये लागला त्यावेळेला त्याचं लग्न झालं, त्याला दोन मुलं झाली. त्यात ती मुलगी माझी नात, ज्या वेळेला ती तिच्या अंगातले गुण सगळे मी ओळखले त्यावेळेला मला असं वाटलं की माझं परत बालपण परत आलेलं आहे. ती मुलगी माझी एवढी देखणी, कर्तृत्वान, शाळेत स्कॉलर, त्यामुळं माझं जीवन सगळं मी त्या मुलीत व्यतीत केलं आणि मी माझं जीवन परत जगू लागले. त्या नातीमध्ये मी माझं जीवन जगू लागले.
मग आता तुम्ही यशाच्या शिखरावर आता पोहोचलात.
हो
मुलं किंवा घर सगळं व्यवस्थित चालू आहे.
हो हो सगळं व्यवस्थित.
आता मागे वळून पाहिलं तर मग तो प्रवास आणि आत्ताचा प्रवास कस काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं?
बघा, मी ज्या वेळेला चंदा बेलेकरनं ह्या मराठी महाराष्ट्र भूषण मला द्यायसाठी त्यांनी प्रयत्न केला त्यावेळेला मला असं वाटलं की जीवनात मी काहीतरी सक्सेस केलेलं आहे आणि मला ह्या संघर्षाच्या जीवनात मला जे बक्षीस मिळालं, जे मला अवॉर्ड मिळाला, त्यात मला पोचपावती मिळाल्यासारखी झाली.
महाराष्ट्र भूषण
त्या मला तुमच्या चॅनलने जे माझं कौतुक केलं, जे मला त्यांनी जे पुरस्कार दिला त्यात मी फार समाधान झाले आणि माझ्या जीवनाचा खरा अर्थ काय त्या मला चॅनलने दिलेला आहे. त्यामुळं मी चॅनलचे खूप आभारी आहे, मी खूप आभारी आहे मी.
तुमच्या कामाची दखल घेऊनच तो पुरस्कार तुम्हाला दिलेला होता.
हो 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 मी खूप खुश आहे. चॅनलचं मी फार धन्य आहे मी त्या चॅनलची आणि मी चॅनलशी एकरूप राहणार आहे, कारण पुढं माझ्या मुलीचं पण भविष्य आहे, माझ्या मुलीचं पण आहे. त्या चॅनलमुळं मी आज इथंपर्यंत आलेली आहे.
आयुष्याचा प्रवास करत असताना चांगले अनुभव येतात, वाईट अनुभव येतात, तर त्यातला कोणता अनुभव असा आहे जो तुम्हाला शिकवून गेला, आयुष्य शिकवून गेला, काय वाटतं?
ज्या वेळेला माझे मिस्टर वारले, ज्या वेळेला मी माझं प्रेत घरात आणले काय, त्यावेळेला मी तुटून गेले. मला कळलं नाही. त्यावेळेला प्रेत घरी आणले, त्यावेळेला असं काही संकट माझ्यावर तुटून पडलेलं होतं की मी कायच करू शकत नव्हते. हे तीन मुलं ओक्साबोक्शी रडत होते आणि नंतर काय करायचं माझं मला कळत नव्हते. नऊ दिवस झाले, तीन दिवस झाले, सगळे आपापल्या घरी गेले. मी, माझी आई आणि माझी तीन मुलं तेवढीच आम्ही घरात राहिलो. घरातून सगळे नि निघून गेल्यावर मी माझी मुलं बसतो. माझी मुलं म्हटली की आम्हा अभी क्या करने का, अभी आम्हा आपण क्या करने का. मी म्हटलं घाबरू नका बाळानो, काय करायचं ते आपण करूया, घाबरू नका तुम्ही. नंतर एक एक दिवस गेले. माझी आई माझ्या जरो माझ्याबरोबर होती. माझी आई काय, माझी आई म्हटली बाळा घाबरू नकोस, जीवनात तुला काय तर झालं तर काय करायचं. म्हणून माझ्या आईनं मला, माझ्या आई माझ्या भाऊनं मला खंबीर केलं. तुला काय तर झालं तर ती पोरं सगळी अनाथ होतील, तुला खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. मुलांच्या शाळेची फीचा प्रश्न, खायचा प्रश्न, सगळा प्रश्न आला. जिल्हा परिषदची एवढी गव्हर्मेंट लगेच काहीतरी होत नाही, ते त्याला एक वर्ष तरी जाते सगळ्या प्रोसिजर व्हायला. नंतर फीसाठी सुद्धा माझी पोरं माझ्याकडं क्यू आणि बघत होती, आई आता काय करायचं, आमचं शिक्षण कसं होणार, काय होणार. मग मी कपडे विकत होते, मग मी मेस करत होते. माझ्या मिस्टरांनी मला एक एस टी डी बूथ घालून दिली होती, ते त्याच्यावर ढीगभर कर्ज होतं माझं. मी वरचं बांधकाम माझ्या मिस्टरांनी करत होते, ते पण कर्ज माझ्यावर होतं. मधीच ते निघून गेले होते. सगळं सगळं मी माझ्या डोक्यावर घेऊन मी विचार करत घरात बसायची. काय त्या बाहेरच्या लोकांनीसुद्धा मला म्हटले की आता तुमचं काय होणार नाही, आता तुम्ही भुकेनं मरणार, तुमचे वडीलच गेले तर तुम्ही आता काय करणार ह्या जीवनात. ती पोरं रडत माझ्याजवळ यायची. मग मी मनाचा विचार केला की नाही, आपल्याला आता खंबीर व्हायलाच पाहिजे, काय पण असू दे. सगळ्यांची सगळे सगळ्या अडचणी मी भागवत भागवत मी माझ्या पोरांना इथंपर्यंत आणले मी. काय नंतर मेस करतानासुद्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी आपलं काबाड कष्टच करत होते. त्यावेळेला सगळे होते त्यांचे भाऊ. कारण कसं असतंय, गुळाची ढेप असती, त्याला मुंग्या भरपूर लागलेल्या असतात, मुंगळे. आणि ती गुळाची ढेपच गेल्यावर सगळे मुंगळे पण गेले आणि मी एकटी राहिले. असा असतोय, असा हा प्रवास असतोय, कोण कोणाचे नसतंय जगात. नंतर माझ्या मु माझा मुलगा, माझ्या मुली यांना एवढी जाणीव होती की आपली आई एकटी काबाड कर शक करती. मग ती माझी मोठी मुलगी ट्युशन घ्यायला लागली. माझा मुलगा कॉम्प्युटर शिकवायला जायला लागला एक सातशे रुपयेसाठी.
माझी ही मुलगी पॅथो पॅथो करून ती दवाखान्यात काम करायला लागली. असं करून मी माझा जीवनातला सगळा प्रवास मी संपवून शेवटी सुखाचे चार दिवस आले आणि मी आता आयुष्य माझं सुखमय माझं झालेलं आहे. मी आता पाठीमागं वळून मी बघत नाही. माझ्या मुलांच्या जीवनात मी खुश आहे. माझी मुलं मला खुश ठेवतात. माझा मुलगा मला इतकं खुश ठेवतो आहे की त्यानं जवळून पाहिलेलं आहे आपल्या आईचं दुःख काय आहे ते. म्हणून माझा मुलगा म्हणतो आहे की आई मी तुला सोडून कुठे जाणार नाही. माझ्या मुलीसुद्धा माझ्या पाठीशी असतात आणि सगळे मला नुसतं झेलत असतात. मी आता आनंदी असते.
आयुष्यात संघर्ष आपण करत असतो, एक दुःख सहन करत असतो, पण दुःख सहन केल्यानंतर आपल्याला एक सुखाची चाहूलसुद्धा आपल्याला अनुभवायला मिळते.
हो.
तेच तुमच्यासोबत झालं. तुम्ही आत्तापर्यंत संघर्ष करत इथंपर्यंत आलात, त्यानंतर तुम्हाला सुख बघायला मिळालं आणि आता तुम्ही अनुभवताय सुद्धा.
हो. हो, मी अनुभव.
तर हे करत असताना मुलांचं शिक्षणात सुद्धा तुम्ही कष्ट घेतलं, अहोरात्र काम केलं.
कारण मुलांना मुलांना मी शिकवत होते. माझ्या मुली मराठी मीडियममध्ये होत्या, खरं माझा मुलगा इंग्लिश मीडियममध्ये झेवियर्सला होता. त्यावेळेला मी शिकवत होते त्याला. मी त्याला चांगलं नववीपर्यंत शिकवले. मी पण ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन आहे. त्याला नववीपर्यंत मी शिकवत होते. नंतर त्याला दहावीला मी ट्युशनला घातले. नंतर तो कॉलेज केला चार वर्ष. त्याला मध्ये सगळं तीस चाळीस पन्नास साठ कॉम्प्युटर, हिंदी विषय, मराठी, इंग्लिश सगळं त्याला टायपिंग शिकवले, कॉम्प्युटर शिकवले. नंतर ते सगळं शिकत शिकत तो जॉब करत करत पण तो शिकत होता मुलगा माझा. आणि हे कर एम एस सी झाला. एम एस सी झाल्यावर त्याला ऑर्डर आली. त्याला जिल्हा परिषदमधून ऑर्डर आली. ऑर्डर येऊन तो मग जिल्हा परिषदला गेला. मग त्यावेळेला माझ्या मुलांनी माझी मेस बंद केली. मग मी मेस बंद केली, एस टी डी बूथ बंद केली, सगळं बंद करून मी आपलं मुलांच्या मध्ये मी आनंदी राहते, आनंदी राहते आता. मी काय विचार करत नाही, काय नाही.
मग स्वतःसाठी किती वेळ देता?
मी माझ्या जीवनात मी आता सिक्स्टी एटची आहे. मला बी पी आहे, मला शुगर आहे, परंतु मी माझ्या नातीमध्ये एवढी गुरफटून गेली की मला माझं दुःख पण पाठीमागे गेलं आणि माझं वय किती आहे हे पण मी विसरले आणि मला काय दुखणं आहे ते पण मी विसरते. त्या माझ्या नातीमध्ये मी एवढी गुरफटून गेली की मला मी किती वयाची आहे का मी लहान आहे की मोठी आहे ते माझं मलाच आता कळत नाही. इतकी मी माझ्या नातीमध्ये गुरफटून गेले. असं वाटते की परत मी बालपणात गेले की काय, असं मला वाटतं.
तिच्याकडं बघितलं की आपले दिवस आठवायला लागतात.
हो हो, माझे जेवढे अपूर्ण राहिलेले, माझे जे माझे जेवढे अपूर्ण होते, माझे जे डान्स म्हणा, ॲक्टिंग म्हणा, जे काय होतं ते सगळं माझ्या नातीकडून मी सगळं अनुभवते. असं कर.
संघर्ष, अडचणी, दुःख हे सगळं झेलत तुम्ही आज इथवर पोचलात, तर महिला आणि मातांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
हो हो. महिला महिलांनी न डगमगता किती पण कटू प्रसंग येऊन देत, असं ध्येयाने आणि निष्ठेने आणि स्वाभिमानाने महिलांनी उभं राहायला पाहिजे. न डगमगता आपण करू शकतो. ह्या जगात एकटी स्त्री पण सगळं करू शकते. महिलांना हेच माझं सांगणं आहे. आणि माता, मी माझं जीवन माझ्या तीन मुलांसाठी घालवलेलं आहे. ना मला कोण होतं विचारलं, कोण नव्हतं, परंतु माझ्या मिस्टरांचं, माझ्या नवऱ्याचं हे मत होतं की ह्या जगात एक चांगले संस्कार आणि चांगलं शिक्षण आणि चांगली नोकरी मी माझ्या मुलांना देणार, हे त्यांच्या मनात होतं. ते सारखी सारखी मला ते राहत होतं की माझ्या मिस्टरांचे स्वप्न मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मी ते बाकीचं जग बघितलं नाही, मी माझ्या मिस्टरांचं स्वप्न काय आहे ते बघून मी माझ्या पोरांना इतकं शिकवले की माझ्या मिस्टरांचं स्वप्न मी आज पूर्ण केल्यासारखं वाटतं आहे. आणि मला अभिमान आहे की माहेरी पण मी त्यांची मुलगी आहे, सासरी मी त्यांची सून आहे. माझं नाव म्हणा, माझ्या नवऱ्याचं नाव म्हणा, मी या जगात अखंड ठेवलेलं आहे आणि एकदम निष्ठेने प्रामाणिकपणाने मी ठेवलेली आहे. मी एकटी बाई आहे, मी सून आहे, मी मुलगी पण आहे की ते पण अभिमानाने सांगू शकतात की ही आमची बहीण आहे आणि ते पण सांगू शकतात की ही आमची सून आहे. अशा टाईपनं मी माझे जीवन घालवलेली आहे. आणि एक गोष्ट सांगते माझ्या जीवनातली. आता माझी मोठी मुलगी, ती लहान होती, सातवीला होती ती. त्यावेळेला ती खेळता खेळता पडली गटारीत आणि त्यात तिचं मांडीचं हाड मोडलं. मांडीचं हाड मोडल्यानंतर माझे मिस्टर होते त्यावेळेला, मांडीचं हाड मोडल्यावर ती मुलगी दवाखान्यात इतका मोठं ऑपरेशन करून मी आणली. त्यावेळेला ती म्हटली की मी शाळेला जाणार. त्यावेळेला ती पाचवीला होती. मग ती सहावीपर्यंत ती शाळेला गेली. शाळेला गेल्या, वि स खांडेकरला होती ती. ती शाळेला गेल्यानंतर ते हाड परत मांडीत घुसून ते किडनीपर्यंत गेलं. त्यावेळेला त्या मुलीला घेऊन मी, माझे भाऊ, माझे मिस्टर, आम्ही सगळे हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटल मिरज हॉस्पिटलला जाऊन परत तिथं ऑपरेशन झाल्यावर त्या मुलीला सातवीपासून शाळा नाही काय नाही, ती अशी बेडवर होती. ती बेडवर होती त्या वेळेला ती मुलगी न खचता ती म्हटली की नाही, मला शिकायचं आहे पुढं, मी शिकणार आहे. मग तिला आम्ही मी आम्ही दोघांनी मिळून सतरा नंबर युनिव्हर्सिटीला जाऊन आम्ही ते फॉर्म भरला बाहेरून आणि तो फॉर्म भरून तिला आम्ही दहावीला बसवलो आणि त्या मुलीनं पासष्ट टक्के मार्क काढले. नंतर तिला एक कॉन्फिडन्स आला की नाही, मी शिकू शकते. मग त्या मुलीनं महावीर कॉलेजमध्ये बी ए केली. बी ए करताना एम ए केली. एम ए करून ती कॉम्प्युटरचा डिप्लोमा करून ती मुलगी आज आपल्या स्वतःच्या पायावर उभेरली उभारलेली आहे. ज्या वेळेला ती दहावी पास झाली त्यावेळेला आमच्या दोघांचं आनंदाचा दिवस होता. आनंद मुलगी माझी जी बेडवर झोपलेली मुलगी आज दहावी पास होती ध्येयाने, आणि इतकी ती म्हणजे तिच्यात इतकं ताकद होती की मी करणार म्हणजे करणार, तर तिनं पासष्ट टक्के मार्क घेऊन ती आज दहावी पास झाली. जे त्यावेळेचं जी आनंद आहे, जे मी आनंद अनुभवला आम्ही दोघांनी, ते जीवनातला महत्त्वाचा आनंदाचा दिवस होता माझ्या माझी मुलगी पास झाल्यानंतर. आज ती मुलगी माझी जॉब करते, जसं महिला करू शकते तसं ती पण म मुली म्हणा, महिला म्हणा, माता म्हणा, त्या सगळ्या करू शकतात.
आज तुम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून तुमचा संघर्षमय प्रवास सांगितलात त्याबद्दल आणि तुम्ही इथं आलात आणि मोलाचा वेळ दिलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
नमस्कार.